श्री गुरुदेव दत्त. जेव्हा इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा वाईट वाटते, पण इच्छा पूर्ण झाल्यावर मिळणारा आनंद अल्पकाळासाठी असतो आणि त्यानंतर पुन्हा नवीन इच्छा निर्माण होते. ईश्वराला मन आणि बुद्धी दिल्याने आंतरिक अनुभव मिळतो आणि व्यक्तीला समजते की खरी शांती आणि आनंद बाह्य वस्तूंमध्ये नसून स्वतःच्या अंतरंगात आहे. पैसे भोगवस्तू विकत घेऊ शकतात, पण त्यातून मिळणारा आनंद क्षणिक असतो, कारण भौतिक वस्तूंचा मोह हा क्षणभंगूर असतो. शाश्वत आनंद मिळवण्यासाठी मन आणि बुद्धी यांसारख्या आंतरिक गोष्टींना देवाला समर्पित करणे आवश्यक आहे. त्यामुळे आंतरिक समाधान आणि शांती मिळते. पैसे देऊन खरेदी केलेल्या वस्तूंमुळे तात्पुरता आनंद मिळतो, परंतु त्या वस्तूची लालसा आणि त्यांच्यावरील अवलंबित्व कायम राहते, ज्यामुळे खरा शाश्वत आनंद मिळत नाही. मन आणि बुद्धी यांसारख्या आंतरिक शक्तींना योग्य दिशेने वळवून ईश्वरप्रती समर्पित केल्यास व्यक्तीला खरा आणि दीर्घकाळ टिकणारा आनंद मिळतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.